श्री मशरूम गणपती तळेहिप्परगा येथे श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजन माने, सौ स्नेहलता माने यांच्या हस्ते महाआरती व गुलाल वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी 8 ते 9 हजार गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे 4 ते 6 पंचामृत महाभिषेक, षोडशोपचार पूजा, 6 ते 7 सुवर्णालंकार, 7 वाजता ध्वजारोहण, 7:15 वाजता नित्य आरती, त्यानंतर श्री गणेशास पाळण्यात स्थानापन्न करणे, 9 ते 12 अथर्वशीर्ष स्वाहाकार गणेश भजन, दुपारी 12 वाजता महाआरती जन्मोत्सव, गुलालोत्सव पाळणा, अन्नकूट, दुपारी 12:30 वाजता महानैवेद्य, दुपारी 12:30 ते 5:30 महाप्रसाद वाटप, 6 ते 8 हरिपाठ, रात्री 8:30 महाआरतीने कार्यक्रमाची सांगता. यावेळी मंदिरात मंदिर फुल सजावट, रोषणाई मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली. याप्रसंगी बळीराम काका साठे, तुळजापूरचे उपनगराध्यक्ष रामचंद्र आबा रोचकरी, निलेशदादा रोचकरी, आनंददादा कंदले, सोलापूर नगरीतील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व गणेश भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. वरील सर्व धार्मिक जन्मोत्सवानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन पुजारी धनंजय पतंगे व संजय पतंगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे व्यवस्थापन भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी व पदाधिकारी अमोल तांबे, अण्णा भोसले, विशाल सुरवसे, बाबुराव शितोले, निलेश स्वामी, विलास माळी, अर्जुन सुरवसे, सागर भंडारी, सलील शेख, विरेश स्वामी, कुमार सुरवसे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींनी केले. तर सर्व मान्यवरांचे व गणेश भक्ताचे आभार अभिषेक पतंगे, भैया पतंगे, ईश्वर पतंगे यांनी मानले.
सर्व शहर जिल्ह्यावासियांना गणेश जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो. गणेश श्री मशरूम गणपती चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, शांती, आरोग्य लाभो व सर्वांच्या मनात चांगले विचार येवो व सर्वांच्या मनातील कटुता कमी होवो आणि सर्वांनी सुखाने शांतीने राहावं असं मी गणेशाचरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो परत एकदा.
नमस्ते विघ्नेश्वराग्रे नमस्ते श्रीपद नमस्ते देव देवेश नमस्ते तू गणनायक. सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे यंदाही श्री गणेश जन्मोत्सव हा आपल्या हिप्परगा नगरीमध्ये झालेला आहे. श्री सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या हस्ते 750 वर्षापूर्वी जे सोलापुरात संकट येऊ नये म्हणून आठ बाजूला आठ दिशेला अष्टविनायकाची स्थापना केली आहे. त्यामध्ये शहरामध्ये चार आहेत आणि शहराच्या बाहेर चार आहेत आणि आमचा उत्तरेकडचा गणपती सातवा मशरूम गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. मशरूम म्हणजे कन्नड शब्द असून मसळ म्हणजे दही, उन्न म्हणजे खा, आणि पुढे पुढे उमला उम झालं आणि मशरूम हा शब्द झाला आणि मशरूम म्हणजे दही खाणारा गणपती असं याचं नाव पडलं गेलं. म्हणजे दह्याचा अभिषेक करणाऱ्यांना आम्ही गणपती नवसाला पावतो अशी त्याची ख्याती आहे. आणि दररोज आपला दररोज दह्याने अभिषेक केला जातो. त्यामध्ये केळी वगैरे काय नसतं, पंचामृत असतं, फक्त दह्याने अभिषेक केला जातो. आणि यंदा 2026 गणेश जन्मोत्सव निमित्त 4 दिवस मोठा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये आम्ही दर 3 वर्षाला अधिक महिना येतो. अधिक महिन्याच्या अगोदर जे गणेश जयंती येते त्या गणेश जयंतीला आम्ही 108 जोडपे सत्यविनायक महापूजा म्हणून ठेवतो. जशी सत्यनारायण पूजा आहे तशी गणपती सत्यविनायक पूजा आहे. सत्यनारायण पूजामध्ये वरदा शंकर जसं भगवान कृष्ण आणि शंकर असतात, तसं त्या सत्यविनायकामध्ये गणपती आणि पूजेमध्ये असतो. आम्ही दर 3 वर्षाला हा सत्यविनायक जोडप्यांचा कार्यक्रम ठेवत असतो. तो व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. आणि पार पडल्यानंतर त्यांच्या ओटीमध्ये आम्ही गणपतीचा फोटो आणि नारळ असं ओटीमध्ये दान केलेलं आहे. दान केल्यानंतर कसं असतं, ज्याला संतती नाही, संतती होते म्हणा किंवा मग भरभराटी दुकानामध्ये व्यवसायामध्ये यश मिळत नाही, ते यश मिळत, अशा प्रकारची पूजा व्यवस्थित संपन्न पार पडली आहे. आज सकाळी पहाटे 4 वाजता गणपतीला अभिषेक सुरू करण्यात आलेला आहे. आणि गणपती महापूजा आजची श्री उद्योगपती शरद धावळ म्हणून आहेत त्यांच्या हस्ते पार पडली आहे. आणि आज मंदिरात सजावट झालेली आहे. ते केवळ जोशी म्हणून एक उद्योगपती आहेत, त्यांच्या हस्ते हे सगळं त्यांनी शोभा करून दिलेली आहे. आणि आजचा हा कार्यक्रम सकाळी अभिषेक झाल्यानंतर सुवर्ण अलंकार पूजा करण्यात आली आहे. रिद्धी सिद्धी उभा करण्यात आला आहे. रिद्धी सिद्धी बाजूला आहे. नंतर गणपतीची आरती 7 वाजता करण्यात आली आहे. आणि गणपतीला 7 वाजता 7:15 वाजता पाळण्यामध्ये स्थानापन्न करून आम्ही गणपती झाकला ठेवतो, झाकण ठेवतो, झाकला जातो. झाकल्यानंतर आता दुपारी 9 ते 12 गणेश या आता स्वाहाकार याप्रमाणे आज 12 वाजता स्वाहाकार झालेला आहे. आणि नंतर गणपतीची आरती करून मोठ्या प्रमाणात पाळणा, गुलालोत्सव आणि अन्नकूटचा प्रकार झालेला आहे. आता महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा मी सांगितलं आहे की कमीत कमी 10,000च्या आसपास लोक इथे महाप्रसाद घेतात. आणि आता 12 वाजे अभिषेक प्रसाद चालू होतो, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालतो.